जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील उपबाजार केंद्रामध्ये टोमॅटोला बाजारभाव वाढत नसल्यामुळे शेतकरी वर्ग नाराजी व्यक्त करतोय. बाजार समितीकडून चांगल्या प्रकारे सहकार्य मिळतंय अशाही शेतकऱ्यांच्या भावना आहे. टोमॅटो लिलावाची वेळ सकाळी नऊ वाजता सुरू होते असं जरी असलं तरी प्रत्यक्षात मात्र साडेसहा सात वाजता टोमॅटो विक्रीला सुरुवात होते. व्यापारी त्यांना हवा तेवढा माल घेतात, नंतर येणाऱ्या शेतकऱ्यांच्या मालाला मात्र गिऱ्हाईक मिळत नाही अशी तक्रार शेतकरी वर्गाची आहे. मार्केट कमिटीने या संदर्भामध्ये योग्य नियोजन करणं गरजेचं आहे. उशिरा येणाऱ्या शेतकऱ्याची टोमॅटो विक्री झाली पाहिजे, त्यांनासुद्धा योग्य बाजारभाव मिळायला हवा. या संदर्भामध्ये बाजार समितीचे सभापती संजय काळे त्यांचं संचालक मंडळ योग्य दखल घेईल अशी अपेक्षा आहे. सध्या बाजारभाव कमी असल्यामुळं शेतकरी वर्ग चिंता व्यक्त करतोय. टोमॅटोची लागवड करणं, मशागत करणं, तोडणी करणं, वाहतूक करणं आणि या सगळ्या खर्चाचा ताळमेळ बसवणं शक्य होत नाही. त्यामुळे यापुढे टोमॅटोची बागच नको अशाही प्रतिक्रिया शेतकऱ्यांच्या ऐकायला मिळतात. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon. बाबा नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय बाजारभाव आज?
काय शे दीडशे दोनशे.
शे दीडशे दोनशे.
हा ना, नाही परवडत.
तुमचे टोमॅटो कुठले आहेत?
ओतूरची.
काय नाव आहे?
घोले.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
हे टोमॅटो कुठल्या जाते? अथर्व
किती एकर लागवड आहे?
आहे एकर आहे.
काय भाव गेली आता?
दीडशे रुपयापर्यंत माग, दीडशे पाऊन दोनशे.
ए व्यापारी,
हो, काय भाव घेतले?
ए फिरोज,
दीडशे मागता साहेब आज.
दीडशे रुपये मागतात.
काय भाव घेतली सांग.
दीडशे रुपये, एकशे साठ रुपये घेतलं.
एकशे साठने घेतले. बर बर. सब काय आजची परिस्थिती काय आहे?
परिस्थिती दीडशे दोनशे अडीचशे जास्तीत जास्त.
दीडशे दोनशे अडीचशे.
अडीचशे.
काय पावसाचा फटका काय कसं?
नाही, आणखीन काय नाही, आणखीन तर नाही पडलेलं काय फटका.
बाजारभाव वाढतील का नाही?
बाजारभाव वाढतील, वातावरण थंड झाले, आता माल कडक राहतील. व्यापाराची थोडी आवक झाली पाहिजे, मालाची आवक आहे तशी व्यापाराची झाली पाहिजे.
व्यापारी वाढले पाहिजेत.
हा,
व्यापारी वाढवायचे कोणी?
व्यापारी ऑटोमॅटिक वाढतील ना आता, बाहेरचे माल संपल्यानंतर वाढतीलच.
असे ऑटोमॅटिक वाढतील.
हम्म, गुजरात संपले आता.
काय टोपीवाले कुठून आले?
गिरवली गिरवली.
गिरवली. किती माल आणलाय?
मला आणलाय शंभर कॅरेट.
शंभर क्रेट.
हो.
काय बाजार भाव आज?
बाजार कुठे मागत आहेत अजून?
गिरायकच नाही.
हा,
का बरं गिरायक नाही?
तर गिराईक काय माहिती काय नाही आता काय.
किती टोमॅटो लागवड आहे?
आठ हजार आहे.
दादा, काय परिस्थिती?
आता काय मार्केटची काय मार्केट सध्या डाऊन आहे पा.
बाजारभाव काय?
बाजार आहे दोनशे पर्यंत म्हणतात, दीडशे दोनशे.
दोनशे पर्यंत म्हणतायत.
हां हां आहे ना, आमचं आहे ना म्हणल्यात.
तुमचे टोमॅटो नाही का? भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय कुठून आले?
येणे रे.
येणे रे, सरपंचांच्या गावचे.
हम्म. हा,
काय किती टोमॅटो?
टोमॅटो होते ऐंशी कॅरेट आणले होते आज.
काय भाव गेले?
आज अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
हम्म.
टोमॅटो किती लागवड आहे?
लागवड पावणे एकर आहे आता.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
साऊ.
साऊ.
हम्म.
काय बाजारभाव कशामुळे वाढत नाही किंवा काय अपेक्षा?
अपेक्षा तर मस्त आहे आता, पण बाजार वाढले पाहिजे ना. बाजार वाढते नाही ना, माल बी भरपूर आहे.
कशा बाजार का वाढत नाहीत?
आता उ- तिकडं उठाव झाल्याशिवाय वाढणार नाही ना.
उठाव झाल्याशिवाय वाढणार नाही.
हा.
आता किती टोमॅटो
तांबाटे एक दीड एक एकर आहे.
आज विकायला किती आणली?
विकायला आणले होते दीडशे.
काय भाव गेले?
काय गेले दीडशे रुपये गेले.
दीडशे रुपये बाजारभाव.
हम्म, दीडशे रुपये चांगले माल.
चांगला माल.
हम्म.
काय किती अपेक्षा आहे?
<laughs> आता अपेक्षा काय बाजारात नाही ना.
बाजार वाढत नाही, उन्हामुळे टोमॅटोचे पण माल खराब झाला.
हा, बाजार वाढत. हम्म.
बाबा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले टोमॅटो विक्रीला?
जुन्नरवरून,
जुन्नर, प्रॉपर जुन्नर,
जुन्नरच्या पुढे पिंपळगाव.
पिंपळगाव सिद्धनाथ. किती टोमॅटो आणलेत?
सत्तर पंच्याहत्तर, सत्तर पंच्याहत्तर,
मला जरा ऐकायला कमी, मोठ्याने बोला.
सत्तर पंच्याहत्तर कॅरेट आहेत.
काय भाव मागतायत?
आमच्या दोनशे, सव्वा दोनशे,
काय अपेक्षित आहे?
अडीच हजार रुपये.
अडीचशे गेले बद्दल मिळाले पाहिजे. लागवड किती आहे?
अवघड आहे. तीन हजार, चौथा तोडा आहे.
हा कितवा तोडा आहे? चौथा तोडा आहे. किती खर्च आला एकरी?
खर्च बेरीज नाही मारली,
बेरीज कधी मारणार?
माल संपला, <laughs> जमा खर्च
काय सगळा खर्च फिटेल का?
भेटायला पाहिजे.
भेटायला पाहिजे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
साकोरे, आंबेगाव तालुका.
साकोरे. किती टोमॅटो?
अ, एकरभर आहे.
काय भाव मागतायत?
भाव मागितलीच नाही अजून.
गिरायकच नाही.
गिरायकच नाही.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
चाम्स नाही नाही.
का बरं गिरायक का नाही?
काय माहीत नाही, पण मागितलीच नाही अजून पण आम्हाला.
मागितलेच नाही.
हम्म.
लागवड किती आहे?
एक एकरचे.
हा कितवा तोडा आहे?
पहिलाच आहे.
काय घ्यायला आले का काय?
नाही, ते शेतकरी आहेत.
शेतकरीच आहे. हो, काय परिस्थिती अशा कशामुळं?
परिस्थिती.
माय हाय, तुम्ही लोक पडून मागता, त्याला काय करणार आम्ही?
अच्छा, पडून मागतायत. बर बर बर.
त्याला शेतकऱ्यांना आहे ना ट्रेनिंग सेशन चालू करा. तुम्ही कसं पिकवलं पाहिजे, कसं संघटित आलं पाहिजे, ह्या मार्केटला कसं तुम्ही चॅलेंज कसं फेस केलं पाहिजे, हे तुम्ही संघटित सरकारने काय ते नियोजन केलं पाहिजे.
कुठल्या महिन्यात कुठल्या
हे सगळे ब- विघटित आहेत, यांना कळत नाही काय करायचं. एक जण आला, हे पाहिजे हे चांगलं बी, हे पीक हे लाव, याला चांगलं भेटेल. हा विचार ऐकतो, त्याला काय अभ्यास नाही, नॉलेज नाही.
मग कृषी विभागाने मार्गदर्शन केलं पाहिजे.
हां, कृषी विभाग असो किंवा मग हे मार्केट असो, काहीतरी त्यांना तंत्रज्ञान दिलं पाहिजे.
सूचना योग्य आहे.
हम्म.
कृषी मध्ये शेतकऱ्यांना कृषी शाळा काढून त्याच्यातून मार्गदर्शन केलं पाहिजे बा, ह्या मालावरती अशा प्रक्रिया.
काय म्हटले? कृषी प्रशिक्षण राबवलं पाहिजे.
हा, त्या प्रशिक्षणामार्फत शेतकऱ्यांना हे मिळ- माहिती का अशा पद्धतीने केलं तर.
त्यांना साधी ही गोष्ट माहीत नाही शेतकऱ्यांना की मार्केटमध्ये कोणत्या क्वालिटीचा टोमॅटो चालतोय. त्यांना जो सांगतो पिकवतो, तिथं आणलं टाकलं, ते त्याच्यानंतर कळतं की बाबा हा माझा माल खराब आहे, याला काही मार्केटमध्ये किंमत नाही.
कुठून आलेत?
नेतोडवरून.
नेतवड.
हो, माळवाडी नेतोड.
किती टोमॅटो आहे?
टोमॅटो आता आता परत पुन्हा लागवड आहे, दोन अडीच एकर आहे.
काय भाव मिळतोय?
तर सध्या आहे शंभर शंभर दीडशे पर्यंत सांगितले बाजारभाव.
एकरी खर्च किती आला?
एकरी मसाला लाखभर रुपये खर्च. आता काय करायचं?
आज काय अजून गिऱ्हाईक नाही?
हो, गिरायकच नाही आज.
आता गिरायक आता मागतात जवळ दीडशे दोनशे रुपये मागतात.
सकाळी सातला आलोय आम्ही, अजून गिरायकच नाही.
सात वाजता आले.
हो, सात वाजता आलोय.
मग आज गर्दी कमी दिसते का संपले?
नाही, आज उलट सकाळी आवक वाढली वाटत.
आव- आवक वाढली आज.
आवक वाढली, पण बराचसे मग आता गर्दी कमी झाली, याचा अर्थ माल संपलेला आहे.
माल संपत आलेले.
संपलं, संपत आले, संपत आले,
म्हणजे व्यापाऱ्यांचा स्टॉक त्यांच्या दृष्टीनं होत आला त्यांचा.
होत आलाय.
आता तुमचं काय नाव आहे?
राजेंद्र यशवंत भुजबळ.
राजेंद्र विष्णू राजेंद्र भुजबळ.
भुजबळ. हो.
कुठले तुम्ही?
आळेचे आम्ही, पण नेतोडला आहे मामाची इकडे.
अच्छा, ने मामाच्या इकडे. तुमचे टोमॅटो किती?
काय नाही, आपली ते शेवटचा तोडा आहे, पाच आहे.
शेवटचा तोडा आहे.
हा.
किती पैसे झाले?
झाले साठ पासष्ट हजार रुपये झाले बाराशे काडीचे.
भांडवल?
हा कौस.
अच्छा अच्छा, ठीक आहे. चला दादा नमस्कार.
नमस्कार वाणी साहेब.
कुठून आले?
आम्ही आपतळेहून आलो.
आपटाळे.
हां, मोठे किती पंचवीस एक कॅरेट आहे.
किती टोमॅटो आहेत? काय भाव मागतायत?
मागतीच नाही कोणी आज.
असे गिराईक नाही आज.
गिरायकच नाही, आवक जास्त.
किती लागवड आहे?
लागवड आले, उरकत आले शेवटी आता एक दोन थोडं होते.
किती रे? एक एकर, अर्धा एकर?
एकरभर आहे.
एकरभर.
हं.
खर्च किती आला?
खर्च भरपूर आला, आता झाले कसं तरी कवर थोडा लोकल इकून इकून.
म्हणजे फक्त भांडवल फिटलं.
भांडवल भेटलो, रुपया नाही.
काय मार्केट कमिटीकडून काय सुधारणा अपेक्षा?
अपेक्षा आहे की थोडंफार माल वाढले का हे बसून घेतात गाळ्यावरती, घेतले पाहिजे ना, खरेदी केल्या पाहिजे ना.
असे म्हणजे मालाची आवक झाली का व्यापारी थंडावतात, पडून मागतायत.
हं, पडून मागाय थंडावतात, पडून मागाय बघत.
मार्केट कमिटीनं लक्ष दिलं पाहिजे.
हां, लक्ष दिलं पाहिजे. व्यापारी थांबून घेतात डायरेक्ट, आवक वाढली का कमी भावात भेटेल मग.
म्हणजे त्यांचा स्टॉक झाला की मग पडून मागायचे.
स्टॉक काय ना झालाय, नंतर मग भेटत आहे डावा डावात ना मग. हां हां, असंच वाटतंय मला तर.
अच्छा, नंतर ग्रुपिंग करून घेतात.
हं?
ठीक आहे, ठीक आहे.
दादा नमस्कार. कुठलं गाव?
नारोडी.
नारोडी. कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
अरे म्हणे
आर्यमान. किती क्रेट आणलेत विकायला आज?
सव्वीस सत्तावीस.
काय भाव मागतायत?
मागातलीच नाही.
असे मागितलेच नाही. सकाळी किती वाजता आले?
सकाळी सात वाजता.
आता आता बाकीची गर्दी तर कमी झाली.
झाली गर्दी कमी आता काय मागातलं नाही म्हणले आपण काय करणार.
तुमच्याकडे मागत नाहीत. एकरी खर्च किती आला तुम्हाला?
एकरी खर्चाचा मस्त आला तर सांगून काय फायदा आहे.
बाजारभावच नाही, नाही का?
ते विषय द्यायचा सोडून आता कटाळा आलाय.
आता कितवा तोडा आहे हा?
अहो, पहिलाच आहे बा बाजार नाही म्हणून बांधली नाही तशी बोकळा तेच भांडवलं अंगावर आलेले.
पहिलाच तोडा आहे. काय परत टोमॅटो करायचेच नाही का?
विषय सोडून गेला.
टोमॅटोचा विषय सोडून द्यायचा. हे मित्र आले, कुठून आलास?
नारंग आपल्या हिवऱ्यावरनं.
हिवरे तर्फे नारायणगाव का हिवरे बुद्रुक?
नाही, बुद्रुक. हॅलो.
किती टोमॅटो?
एकोणसत्तर कॅरेट.
काय भाव मागतायत?
काय चाललंय? एकशे साठ.
एकशे साठ रुपये. काय अपेक्षा आहे?
अपेक्षा आहे मग दोनशेपर्यंत आपली.
किती लागवड आहे?
हां, लागवड आहे वीस गुंठे.
वीस गुंठे. किती खर्च आला?
खर्च आलाय साठ सत्तर हजार रुपये.
हा कितवा तोडा आहे?
चौथा तोडा.
किती पैसे झाले आतापर्यंत?
पैसे झाले असेल तीस चाळीस हजार रुपये.
वाहतुकीचा खर्च किती येतो?
वाहतूक पर गाडी कॅरेट आहे पंचवीस रुपये कॅरेट आहे.
तोडण्याचा खर्च
तोडण्याचा खर्च बाया ती नाही.
म्हणजे जुळतं का अर्थकारण? तोडणी, वाहतूक, मजुरी,
तेवढा रेट मिळाला तर जुळून येईन.
काय बाजारभाव मिळायला पाहिजे?
हां, बाजार भाव जायला पाहिजे दोनशे अडीचशेपर्यंत जरा.
दोनशे अडीचशे कमीत कमी.
कमीत कमी.
भाऊ टोमॅटो किती आणलेत?
अहो, टोमॅटो आमचे शेवटचे पंधरा कॅरेट आहेत फक्त.
काय भाव मागतायत?
अजून तर मागितले नाही कोणी, मागितलेच नाही अजून.
मागितलेच नाही. आजचा मार्केटचा रेट काय?
आहे अडीचशे पावणे तीनशे रुपये.
अडीचशे पावणे तीनशे रुपये. हो, आज बाजारभाव काय?
साहेब आज दीडशे ते साडेतीनशे पर्यंत बाजार आहे चांगले माल.
आता ह्या शेतकऱ्याचा माल तर खपत नाही.
त्या शेतकऱ्याचा माल खपत नाही, त्याची मुलाखत घ्या त्यांची.
काय पण म्हणजे अडचण काय? भाऊ कुठल्या जातीचे टोमॅटो?
जाम.
किती टोमॅटो?
दीड हजार. नाही नका.
काय तुमचं काय म्हणणं आहे आता? आज बाजारभाव काय मिळतात?
तुम्हीच बोला, तुम्हीच सांगा.
अहो आता ते बोलत होते ना, ते बोलत होते, ते बोलत होते ना.
कोण? तुम्ही ते कंपनीचं जे व्हरायटीचं जे म्हणताय ना, हा
त्यांनी कंपनीचं साहेब त्यांनी सांगितलं कंपनीचं नाव, कंपनीचं नाव सांगायला नको का?
कंपनीचं नाव म्हणजे मार्केटमध्ये असं त्यांचं म्हणणं चालत नाही बुवा.
मग नाही चालत तर खरं सांगितलं पाहिजे. चालत नसेल तर बोललं पाहिजे ना. चालत असेल तर कौतुक करू आपण. काय आता आपण थोडी कंपनीची एजन्सी घेतली. जी वस्तुस्थिती ती मान्य केली पाहिजे. ती कंपनी काय आपली दुश्मन नाही, पाहुणे नाही. आता हे पहा, हे शेतकरी एवढे लांबून आले, आज त्यांचा माल खपत नाही. विचारा खपतोय का माल? हे बघा,
हो साहेब, बीज त्यांनी आणलेले.
हे बघा, तुम्हीच बी दिले, बघा काय परिस्थिती.
आपण घेऊ का बाजारात गेल्यावर?
अच्छा, मग हे यांची रोप आहेत का?
नाही, त्यांनी ते आणलं होतं, शिल्लक राहिलं त्यांच्याकडे, त्यांनी आणलं तिथं.
अच्छा, तुमचं शिल्लक राहिलं यांना दिलं, यांच्या गळ्यात घातलं. पण ठीक आहे, घेऊन टाका काही कमी जास्त करून.
साहेब, ते लोडिंगला चालायचे नाही मला तीन दिवसात.
अरे मग त्यांनी काय परत न्यायची?
लोकलला मुंबईवाला घेऊन टाकेल साहेब, लोकलवाला घेऊन टाकेल.
एखादा द्या ना मुंबईवाला.
पाठीमागे मुंबईवाला
झाला झाला.
हो, घेतले का? काय भाव घेतले?
अडीचशे तीनशे.
अडीचशे तीनशे घेतलेत ना?
हे नाही विरान.
नाही, हे घेऊन टाका ना.
झाला आता भरून.
भरून झाला, तुमचा कोटा संपला.
हम्म. संपला. जाली जेवढं होतं तेवढं भरलं.
मग आता यांनी मग आता यांनी काय करायचं?
चेअरमन साहेब त्यांना विचारा.
काय काय करायचं यांनी?
तर लेट झाले असतील ते थोडे, व्यापाऱ्यांचे भरीत होऊन गेल्यामुळे पण.
लेट झाले असते. मग आता नऊची वेळ आहे ना, नऊ वाजता तशी नऊ वाजले, वेळ नऊची आहे,
हम्म. सालच चालू होतंय मार्केट इथं. आपण सालच घेतात ना व्यापारी.
लोक लवकर येतात.
हां, लवकर येतात.
मग आता यांची सेल होणार का नाही?
होणार ना.
होणार होणार.
का पडून मागणार?
नाही नाही.
पडूनच आहे ना.
हा, तसंच असतं, थांबून राहायचं, नंतर व्यापाऱ्यांनी सांगायचं मग देतो का या भावाने, नाही तर जमणार नको, आमचं पोट भरलं.
तसंच असतंय. हा, आता झालंय, पोट भरलं, आता नको.
आता कंपनी सॅम्पलिंग करते, सॅम्पलिंग की बाबा ह्याच कंपनीचा माल तुम्ही विक्री करा. नाही नाही ऐका ना, विषय असा आहे, ह्याच कंपनीची टोमॅटोची लागवड करा अशी कंपनी शिफारस करत असते. आणि नंतर मात्र जर चांगला माल निघाला नाही तर कंपनी भरपाई देत नाही. काय शेतकऱ्याची चूक आहे?
शेतकऱ्याची चूक कशी काय म्हणता येणार? कंपनीने जबाबदारी घेतली पाहिजे, कंपनीने भरपाई दिली पाहिजे.
मग काय करायचं शेतकऱ्यांनी? मग कंपनीने भरपाई दिली पाहिजे. पण काही लोक त्या कंपनीचे लाल करतात की नाही नाही कंपनीची काय चूक नाही. कंप आता पहा, एक शेतकरी निघून गेला, त्यांनी बोललं पाहिजे ना.
मग त्यांना भरपाई मिळाली असं, त्यांना भरपाई मिळाली असण्याचा अर्थ म्हणून त्यांना हं.
मग ह्या शेतकऱ्याची काय चूक आहे बिचारायची ना?
त्यांची काही चूक नाही. त्यांनी कंपनीला बद्दल त्यांनी तक्रार नोंदवली पाहिजे.
काय तुमची काय मागणी?
आमचे काय नाही मागणी आता सर.
काहीच मागणी नाही, सहन करायचं.
चालता येत नाही म्हणून आपले.
भाऊ नमस्कार. आता तुमच्या मागे जी टोमॅटो ती कुठल्या जातीची आहे?
श्याम.
काय त्याला गिऱ्हाईक नाही का?
गिराईक नाही ना त्याला, कारण मग कंपनीचा फॉल्ट आहे या मालामध्ये, कारण हे जास्त लमकुळ आहे,
का बरं गिऱ्हाईक नाही? काय फॉल्ट आहे? तर काही गिऱ्हाईक मिळत नाही.
गिराईक गिराईक मिळत नाही याला.
मग
लूज आणि तांबट सुद्धा लाल झाल्यावर लूज होतंय,
गिऱ्हाईक नाही, मग आता कंपनी काय डेमो प्लॉट दिलता का?
गिराईक नाही. हा डेमो प्लॉट दिला होता कंपनीने, पण आज कंपनीला आता आम्ही फोन करायचा विचार चाललाय आमचा, का बाबा तुम्ही आता
मग तुम्ही कंपनीला कळवलं का नाही? मग त्यांचा कोण प्रतिनिधी असेल, रोपं देणारा शेतकरी असेल,
त्यांना आम्ही बोलावले ना.
मग शेतकऱ्यांची जेव्हा अशी फसवणूक होते तेव्हा तुम्ही आवाज उठवला पाहिजे.
होती हां, आवाज आता उठवणारच आहे आम्ही.
एखाद्या कंपनीचं चांगलं बियाणं लागलं तर आपण त्यांचं कौतुक करू, जर खराब असेल तर त्याचा आवाज उठवला पाहिजे ना.
आता डेमोसाठी दिला होता त्यांनी, कौतुक बरोबर. आता त्यांना आम्ही तेच म्हणणार आहे, तुम्ही आम्हाला याची भरपाई द्या तुम्ही आम्हाला.
आणि कंपनीने भरपाई दिली पाहिजे. कंपनीचा कोण आहे तिकडे प्रतिनिधी? प्रतिनिधी कोण आहे?
प्रतिनिधी
अरे मग तुम्हाला दिलं कोणी?
तुम्हाला ना दिलं कोणी?
हे अर्धा एकर आहे.
नाही नाही, जे तुम्हाला दिलं कोणी बियाणं?
नर्सरीतून घेत प्रतीक हायब्रिड
कोणाच्या नर्सरीमधून? ते नर्सरीवाल्याकडे विचारलं नाही का तुम्ही?
विचारावं लागेल आता. आज फर्स्ट फर्स्ट टाइम आलं ना, त्याच्यामुळं हे झालं.
अच्छा, विचारावं लागेल. फर्स्ट टाइम आले, पण नर्सरीवाल्याला जा विचारणार.
हा, अजून त्यातलं. हा, विचारणार ना.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.